नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी अनुदानाच्या वाटपा संदर्भामध्ये एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की रब्बी अनुदानाचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण की आपण पाहिलंच आहे की रब्बी अनुदान राज्य सरकारने हेक्टरी दहा हजार रुपये जाहीर केलं, तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तीस हजार रुपये जाहीर केलं, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाच हजार सहा हजार रुपये म्हणजे जेवढं जाहीर केलं त्याच्या पन्नास टक्के चाळीस टक्के अनुदान आलेलं आहे. उर्वरित पन्नास टक्के किंवा साठ टक्के अनुदान अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणं बाकी आहे. म्हणजे येणाऱ्या तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे रब्बी अनुदानाचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पूर्णपणे जमा होणार आहे. परंतु हा कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं जे पॅकेज जाहीर केलं होतं, त्या पॅकेजमध्ये अकरा हजार कोटी रुपये रब्बी पेरणीच्या अनुदानासाठी सरकारने मंजूर केलेले होते. त्याच्यामध्ये दिवाळीपूर्वी काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचे पैसे जमा झाले. त्यानंतर मागच्या पाच ते सहा दिवसापासून किंवा मागच्या पंधरा दिवसापासून रब्बी अनुदानाचे पन्नास टक्के म्हणजे पहिला टप्पा वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये झाला. पहिले बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचा एकही रुपया आला नाही. जसं की छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, या शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचा टप्पा एकही आलेला नाही. परंतु आपण पाहिलंच आहे की एकंदरीत अकरा हजार कोटी रुपये राज्य सरकारने रब्बी अनुदानासाठी जमा केलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वाधिक निधी मराठवाड्यासाठी आहे, चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये मराठवाड्यासाठी आहेत. त्याच्यामध्ये जालना जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर बीड जिल्हा असेल, अहिल्यानगर बीड जिल्हा असेल किंवा धाराशिव जिल्हा असेल, लातूर असेल, हिंगोली असेल, नांदेड जिल्हा असेल, परभणी असेल, म्हणजे मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचे चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत. त्याच्यानंतर विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या अकरा जिल्ह्यासाठी अडीच हजार कोटी रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत. अडीच हजार कोटी रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत, ज्याच्यामध्ये वाशिम असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल किंवा अकोला असेल किंवा वर्धा असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, नाशिक असेल किंवा एकंदरीत अकरा जिल्ह्यासाठी अकरा हजार अकरा जिल्ह्यासाठी अडीच हजार कोटी रुपये राज्य सरकारने मंजूर केलेले आहेत. म्हणजे विदर्भ, पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यासाठी सर्वाधिक निधी जवळपास सात हजार कोटीच्या जवळपासचा निधी. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यासाठी ज्या ज्या प्रकारे त्यांचं अनुदान जे आहे त्या प्रकारे त्यांच्या खात्यामध्ये वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. परंतु शेतकऱ्यांच्या माध्यमातून बऱ्याच साऱ्या कमेंट येतात की सर आमच्या खात्यामध्ये राज्य सरकारने जे अनुदान जाहीर केलं त्याच्यापेक्षा खूप कमी पैसे जमा झाले, आमच्या खात्यामध्ये सरकारने हेक्टरी दहा हजार रुपये मंजूर केले पण आमच्या खात्यामध्ये चारच हजार आले, आम्हाला तीस हजार रुपये अनुदान रब्बीचं यायला पाहिजे होतं, आम्हाला बाराच हजार आलं, आम्हाला पंधराच हजार रुपये आलं. तर मित्रांनो याच्यामध्ये काळजी करण्याचं काही कारण नाही, कारण की येणाऱ्या तीस डिसेंबर सॉरी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत उर्वरित रब्बीचा अनुदानाचा दुसरा टप्पा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु याच्यामध्ये एक महत्त्वाची अट राज्य सरकारने टाकलेली आहे ती म्हणजे फार्मर I ची. आता तुमच्याकडे जर फार्मर I D नसेल तर तुमच्या खात्यामध्ये अनुदान येणार नाही किंवा तुम्ही तुम्ही अनुदानासाठी पात्र होणार नाही असं नाही. तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तुमची यादी बनवली जाईल. यादी बनवल्यानंतर व्हीके नंबर तुम्हाला दिला जाईल. व्हीके नंबरच्या नंतर तुमची केवायसी शासनाच्या माध्यमातून करून घेतली जाईल आणि केवायसी करून घेतल्यावर तुमच्या खात्यामध्ये रब्बीच्या अनुदानाचे पैसे जमा होतील अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून वेळोवेळी शेतकऱ्यांना सांगितली जात होती. आपणही आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी शेतकऱ्यांना ही माहिती प्रोव्हाइड म्हणजेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांकडे आपला फार्मर I D नाही तर त्यांनी अगोदर तर फार्मर I D काढून घ्या किंवा तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमची यादी बघा, तुमच्या तलाट्याकडे ती यादी उपलब्ध होईल, तुमच्या तहसीलमध्ये तुमची यादी उपलब्ध होईल. ती यादी बघून तुमचा व्हीके नंबर घेऊन तुम्ही रब्बीच्या अनुदानाची केवायसी लवकरात लवकर करून घ्या, कारण की केवायसी केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये रब्बीचे पैसे येणार नाहीत. आणि त्याचबरोबर अतिवृष्टी अनुदानाचंही तेच आहे, म्हणजे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीच्या पॅकेजमध्ये राज्य सरकारने जिरायतीसाठी हेक्टरी साडे अठरा हजार रुपये मंजूर केले आहेत. तर ते साडे अठरा हजार रुपये जिरायतीचे, बागायतीचे हेक्टरी साडे सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांचा फळपिकांचे हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये सरकारने मंजूर केलेले आहेत. तर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तेही तुमच्या खात्यामध्ये अनुदान येणार नाही, त्यासाठी सुद्धा तुम्हाला केवायसीच करावी लागेल. हे झालं ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही त्या शेतकऱ्यांचं. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे ऑलरेडी आपला फार्मर I D आहे परंतु त्यांच्या खाते ना खात्यामध्ये ना रब्बीचं अनुदान आलं ना अतिवृष्टीचं अनुदान आलं, कुठलंही अनुदान आलं नाही, तर त्यांना कधी मिळणार? तर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांचं अनुदान जमा होणार आहे. आता शेतकरी काही कमेंट करतात की सर तुम्ही म्हणताय की फार्मर I D पाहिजे, आमच्याकडे फार्मर I D आहे, आम्हाला पीएम किसान नमो शेतकरीचे पैसे येतात, परंतु तुम्ही जे सांगताय रब्बीच्या अनुदानाचे पैसे आमच्या खात्यामध्ये जमा झाले नाही तर कधीपर्यंत होतील? तर तुमचं सगळं ओके असून देखील जर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नसतील तर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे पैसे सगळे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून हे नवीन जी माहिती दिली त्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्यामध्ये हेक्टरी साडे अठरा हजार रुपये तुम्हाला अतिवृष्टीचं अनुदान येणार आहे. आता ते साडे अठरा हजार कसं येणार तेही तुम्हाला सांगतो. तर साडे अठरा हजार कसं येणार की बाबा जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं राज्य सरकारने जे पॅकेज जाहीर केलं त्या पॅकेजच्या अगोदर जी राज्यातल्या विविध भागामध्ये ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर पर्यंत किंवा जून जुलै महिन्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, आता जूनमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे झाले, ते पंचनाम्याचे अहवाल सरकारकडे गेले. त्यानंतर जुलैमधले पंचनाम्याचे अहवाल सरकारकडे गेले. म्हणजे जसे जसे नुकसान झालं तसे जसे पंचनामे झाले तसतसे अहवाल सरकारकडे गेले. जवळपास मराठवाड्यामध्ये ऑगस्टमध्ये सुद्धा नुकसान झालं, हिंगोली, नांदेड, परभणी किंवा मराठवाड्यातले सर्वच्या सर्व जिल्हे किंवा विदर्भ, पूर्व विदर्भातले जिल्हे, मग ऑगस्टमध्ये नुकसान झालं. मग ऑगस्टचे नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातून ऑगस्टचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. तसं मग कृषी विभागाच्या माध्यमातून किंवा तलाठ्यांच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून ते सगळे पंचनामे तहसील प्रशासनाच्या माध्यमातून, जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून संपूर्ण ऑगस्ट महिन्याचे पंचनामे पूर्ण झाले. मग ऑगस्ट महिन्याचे पंचनामे पूर्ण झाल्यावर हे प्रस्ताव जो पंचनाम्याचा होता तो सरकारकडे गेला. मग तो प्रस्ताव सरकारकडे गेल्यावर ऑगस्टचा जो प्रस्ताव सरकारकडे गेला होता तो प्रस्ताव राज्य सरकारने मंजूर केला होता. तर ऑगस्टचे प्रस्तावानुसार हेक्टरी एनडीआरएफच्या निकषानुसार साडेआठ हजार रुपये सरकारने मंजूर केले होते. आता हा झाला ऑगस्ट ऑगस्टचा प्रस्ताव. आता ऑगस्टचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार. मग नंतर त्याच शेतकऱ्यांचं जे ऑगस्टमध्ये ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं, ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले होते, नंतर सप्टेंबर महिने महिन्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली. त्यानंतर पुन्हा पंचनाम्याचे आदेश कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून दिले. नंतर सप्टेंबरचे वेगळे पंचनामे झाले. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं ऑगस्टमध्ये नुकसान झालं त्याचं सप्टेंबरमध्येही नुकसान झालं, ज्याला आपण म्हणतो सततच्या पावसामुळे झालेलं नुकसान. म्हणजे ऑगस्टमध्ये नुकसान झालं, नंतर सप्टेंबरमध्येही नुकसान झालं. मग जे ऑगस्टचे पैसे वेगळे येणार, सप्टेंबरचे पैसे वेगळे येणार. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ऑगस्टचे पैसे भेटले, सप्टेंबर महिन्याचे पैसे भेटलेले नाही. त्यामुळे सप्टेंबर महिन्याचे वेगळे पंचनामे झाले होते. नंतर ते प्रस्ताव जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून शासनाकडे गेले. नंतर सप्टेंबरचे प्रस्ताव सर्व सरकारने मंजूर केले. मग त्याच प्रस्तावानुसार जे जे सरकारने निधी मंजूर केला होता हेक्टरी साडेआठ हजार प्रमाणे, त्याच्यामध्ये एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज जाहीर केलं होतं त्या पॅकेजमध्ये समजा आपण जर पाहिलं तर जुने एनडीआरएफच्या निकषानुसार साडेआठ हजार रुपये मंजूर केले. नंतर त्याच्यामध्ये अतिरिक्त दहा हजार रुपयाची मदत सरकारने केली. म्हणजे ते साडेआठ हजार आणि हे दहा हजार रुपये, साडे अठरा हजार रुपये हे आणि रब्बी अनुदानाचे वेगळे दहा हजार रुपये त्याचे ते याच्यामध्ये जरी नाही धरलं तरी काय प्रॉब्लेम नाही. साडे अठरा हजार रुपये प्रति हेक्टर सरकारने ही मदत जाहीर केली होती. मग एनडीआरएफच्या निकषानुसार जे तुम्हाला साडेआठ हजार रुपये मिळायचे होते ते दिवाळीपूर्वी काही भेटले, काही तेरा चौदा नोव्हेंबरला पैसे भेटले. पण जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचे जे पॅकेज जाहीर केलं होतं ते पैसे अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण बाकी आहे. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे वितरण होईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून दिलेली आहे. त्यानंतर अकरा हजार कोटी रुपये रब्बीच्या पेरणीच्या अनुदानासाठी सरकारने मंजूर केले. त्याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बीचं अनुदान चार हजार पाच हजार आलं, म्हणजे चाळीस टक्के पन्नास टक्के आलं. आणि उर्वरित अनुदान जे रब्बीचं पेरणीचं जे सरकारने मंजूर केलं होतं त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीस नोव्हेंबर पर्यंत येईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं अद्यापही एकही रुपयाचं रब्बीचं अनुदान आलं नाही, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश आहे.
जालना जिल्ह्याचा समावेश आहे, अहिल्यानगर जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा आहे. कारण की या शेतकऱ्यांचं जे अनुदान मंजूर केलं होतं परंतु त्यांचे काही कारण होते, काही शेतकऱ्यांचं फार्मर आयडीच नव्हता, काही शेतकऱ्यांची नावच मिळत नव्हती किंवा काही तांत्रिक अडचणीमुळे सोलापूर जिल्हा असेल, अहिल्यानगर जिल्हा असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल या जिल्ह्याचे पंचनामे थोडे लेट झाले, प्रशासनाच्या माध्यमातून थोड्या लेट या त्या सरकारकडे गेल्या, त्यामुळे त्या जिल्ह्यांचे रब्बी अनुदानाचे पैसे थकीत होते आणि वाटप बाकी होतं. परंतु तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत अशी माहिती आपल्याला स्पष्टपणे कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर आता संपूर्णपणे जे वितरण आहे तीस नोव्हेंबर पर्यंत होईल, त्याच्यानंतर मग यंदाचा जो सरसकटचा पीक विमा जो सरकारने मंजूर केलेला आहे तो पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येईल. परंतु सध्या जे मी तुम्हाला अपडेट देतोय, रब्बी अनुदान असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा ज्याला आपण म्हणू सततच्या पावसाचे अनुदान म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या वेगवेगळ्या महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने नुकसान झालं, परंतु वेगवेगळे पद्धतीने सरकारने शेतकऱ्यांना निधी मंजूर केला आणि एकंदरीत संपूर्ण अतिवृष्टी म्हणजे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस व्यतिरिक्त अजून जर तुम्हाला ती माहिती जर सांगायचं झालं तर त्या पॅकेजच्या व्यतिरिक्त सरकारने एनडीआरएफच्या निकषानुसार त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपये मंजूर केले होते एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या निकषानुसार. तर ते बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना भेटलेत, बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना लवकरच हे पैसे भेटण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदान याचबरोबर रब्बी पेरणीसाठीचं अनुदान या संदर्भामध्ये एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहितीने अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता याविषयी तुमचे अजून सुद्धा काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की सांगा, कमेंटचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास तेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.